भिवंडीच्या महापालिका राजकारणात केंद्रबिंदू असलेले विलास आर पाटील विधानसभेच्या रिंगणात. भिवंडी महापालिका स्थापन झाल्यापासून विविध राजकीय पक्ष तुल्यबळ असताना कोणार्क विकास आघाडीच्या माध्यमातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण, स्वतःची वेगळी छाप स्थानिक महानगरपालिकेच्या राजकारणावर उमटवणारे कोणार्क विकास आघाडीचे प्रमुख माजी महापौर विलास आर पाटील यांनी भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचं निश्चित केलंय. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. महानगरपालिका व त्यापूर्वीची भिवंडी नगरपालिका या स्थानिक राजकारणात 1990 पासून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विलास आर पाटील यांना वडिलांकडून राजकीय वारसा मिळालाय. त्यांचे वडील आर आर पाटील हे ठाणे जिल्हा परिषदेचे तब्बल 10 वर्ष बांधकाम समिती सभापती होते. त्या माध्यमातून राजकारणाचे बाळकडू घरातूनच मिळालेले विलास पाटील यांनी भिवंडी नगरपालिकेच्या राजकारणात कोणत्याही पक्षात प्रवेश न करता स्वतःची वेगळी आघाडी कोणार्क विकास आघाडी या नावाने निर्माण केली व कधीही बहुमतात नसलेल्या कोणार्क विकास आघाडीने वेळोवेळी विविध राजकीय पक्षांची साथ घेऊन तब्बल 10 वर्ष महानगरपालिकेवर सत्ता गाजवली. तर तत्पूर्वी नगरपालिका अस्तित्वात असताना सुद्धा त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं होतं. भिवंडी शहरात चॅलेंज ट्रॉफीच्या माध्यमातून भव्यदिव्य अशा क्रिकेट स्पर्धा भरवण्याची सुरुवात विलास पाटील यांनी केली होती आणि त्या माध्यमातूनच त्यांचा भिवंडी शहरासोबत भिवंडी ग्रामीण भागात मोठा हितचिंतक व चाहता वर्ग आहे. तर तब्बल 10 वर्षे भिवंडी महापालिकेच्या सत्ता काळात संपूर्ण भिवंडी शहरात विविध विकास कामांच्या माध्यमातून जनसंपर्क वाढलाय आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात इच्छुक असल्याचं बोलून दाखवलं जात असताना समाजातील सर्वसामान्यांचे हितचिंतकांचे प्रेम हे आपल्या सोबत असल्यानं आपण नक्कीच यामध्ये यशस्वी होऊ असा विश्वास विलास आर पाटील यांनी बोलून दाखवलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
अनेक वर्ष, 25 वर्ष शहराची सेवा केली. सेवा करण्याचा संधी मला नागरिकांनी दिली. नागरिकांनी निवडून दिल्यानंतर आजपर्यंत नागरिकांची सेवा करत आणि काम करत आलो शहरामध्ये. आणि शहरामध्ये काम केल्यानंतर, 20 वर्ष सेवा केल्यानंतर अशी एक इच्छा अशी झाली की आता आपण विधानसभेकरता ही निवडणूक लढावी. आणि ह्याकरता महागठबंधनमधून जी काही आम्ही मागणी केलेली आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा मागणी तर केलेली आहे. आणि जर त्यामधून जर मला तिकडनं जर काय ऑप्शन मिळालं, चान्स, तर मी नक्कीच ती ही विधानसभा निवडणूक लढेन. आणि एक नवीन शहराकरता काहीतरी बऱ्याचशा योजना आहेत, त्या योजनेमध्ये हातबळ लागावा. म्हणजे माझा हातबळ लागण्यापेक्षा शासनाकडनं ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या मिळत नाही आहेत, त्या मिळण्याकरता प्रयत्नशील राहावे, एवढीच विनंती राहील माझी लोकांकरता. आणि दुसरे म्हणजे नेहमीच आम्ही हे शहराकरता हे गटर आणि पाथवे ह्याच्याकरता निधी आणतो नाही, शहराकरता एक कॉलेज असलं पाहिजे, एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे. ज्या सुविधा लोक ठाण्यामध्ये मिळतात त्या पद्धतीनेही एक मी विचार केलेला आहे. आणि विशेष माझी एक तर संकल्पना अशी आहे शहरामध्ये की एक 2 ते 3 एकर कुठल्या इन्स्टिट्यूटला फ्री फ्री द्यायची, माझ्यातर्फे मी फ्री देईन, जेणेकरून हा मेडिकल कॉलेज शहरामध्ये येईल. कारण जागेचा भाव वाढत चाललेला आहे आणि अशा पद्धतीचे मेडिकल कॉलेज वगैरे येत नाहीत. कारण की माझ्या वडिलांचं जे स्वप्न होतं की आम्ही ग्रामीण भागातून शहरामध्ये शिक्षण घेण्याकरता आलो होतो, तर पुन्हा जर अशा प्रकारची जर जागा कोणाला उपलब्ध आम्ही करून दिली स्वतः, तर नक्कीच इथे मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज आलं तर इथल्या स्थानिक लोकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे आणि अशा प्रकारची सुविधा लोकांना मिळेल अशी एक मनात इच्छा आहे माझी.
इकडून जर आपण पाहिलं, भिवंडी शहरातल्या राजकारणामध्ये आपण एक कुठल्याही पक्षाची चूल न मांडता आपलं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं होतं कोणार्क विकास आघाडीच्या माध्यमातून. आत्ताच्या घडीला आपण जी मोठ बांधणार आहात ती या कोणार्क विकास आघाडीच्या माध्यमातून निर्माण केलेलं आपले हितचिंतक हे नक्कीच आपल्यासोबत असतील.
100%, कारण की कोणार्क विकास आघाडी हे एक नाव आहे, परंतु ह्या कोणार्क विकास आघाडीमध्ये ही जी स्थानिक लोकं आहेत त्याच्यामध्ये आले गुजराती समाज आले, मारवाडी समाज आले, तेलुगू समाज आले, मायनॉरिटीचे लोकं आले, सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन मला जी मदत केली आहे आणि मग ही कोणार्क विकास आघाडीला मजबूती दिलेली आहे. मी स्वतः त्याचा विषय नाही आहे, पण ह्या लोकांनी जेव्हा मला मदत केली तेव्हा ही कोणार्क विकास आघाडी स्थापन झाली आणि त्यामध्ये मजबूती आल्यानंतर आज जर विधानसभेमध्ये जावा करता तर कुठला ना कुठला पक्ष हे फार महत्त्वाचं आहे, पण कुठला कुठला पक्ष घेण्यापेक्षा ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठामधून जर मिळालं तर हे अतिउत्तम राहणार आणि एक शहराला चांगली सेवा करण्याची संधी मिळेल.
एक नवं आव्हान आपण उभं करतात या राजकीय पटलावर भिवंडी पश्चिमचं.
आव्हान नाही आहे हा, विनंती आहे लोकांना माझी. मी स्वतःला दुसऱ्या कोणाला आव्हान द्यायला चाललेलं नाही आहे. मी स्वतः माझ्यामध्ये स्वतःचं एक आव्हान घेऊन स्वतःलाच चाललेलं आहे की बाबा आपल्याला ही निवडणूक लढायची आहे.